शहरातील मूलभूत सोयी सुविधा विकास कामांसाठी राज्य शासनाने नव्याने 85 कोटी रुपयांचा तसेच भिंगार शहरातील मूलभूत सोयी सुविधा आणि विकास कामांसाठी 9 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यानुसार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या निधीला मंजुरी दिली. त्यामुळे नगर शहरासह भिंगारलाही आमदार जगताप यांच्या माध्यमातून विकास कामाचे मोठे गिफ्ट मिळाले. या निधीमुळे अनेक रस्त्यांचे भाग्य उजळणार असून नवीन उद्याने, क्रीडांगणे, चौक सुशोभीकरण तसेच अन्य विकास कामे होणार आहेत. आमदार जगताप यांनी भिंगार शहराच्या विकासाचा शब्दही खरा करून दाखवला. भिंगारसाठी प्रथमच राज्य शासनाकडून तब्बल 9 कोटींचा भरीव निधी मिळाला. त्यामुळे भिंगारचाही कायापालट होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे भिंगारचाही चेहरा मोहरा येत्या काळात बदललेला दिसेल, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये भिंगारवासियांनी दिली. भिंगारच्या विकासासाठी भरघोस निधी दिल्याबद्दल भिंगारवासियांनी आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानले. यावेळी संजय सपकाळ, संभाजी भिंगार दिवे, शिवम भंडारी, मतीन शेख, शुभम टाक, अक्षय नागापुरे, सागर चवणके, अखिल शेख, आनंद दळवी आदी उपस्थित होते.
भिंगार शहराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला, तर त्याबद्दल सर्व प्रथम आपले आभार. लाडके कार्यसम्राट आमदार श्रीमान संग्रामभैय्याजगताप साहेब. नंतर नगरकरांना आणखी एक गिफ्ट म्हणून त्यांनी नगर शहरात
कार्यसम्राट संग्रामभैय्याजगताप यांच्या माध्यमातून आणि यांच्या स्थानिक निधीतून जे कामं भिंगारमध्ये झालेले आहेत आणि जे कामं होणार आहेत याची लिस्टच आपल्याला आढाव सरांनी वाचून दाखवलेली आहे. त्याबद्दल मी तर काय बोलणार नाही, परंतु पंचशील कमानीपासून तर पंपिंग स्टेशनपर्यंत जो रोड आहे तो उत्तम आणि चांगल्या दर्जाचा होणार आहे, याच्यात काहीच एक शंका राहणार नाही. बाजूला ड्रेनेज निघणार आहे, त्याच्या बाजूला फुटपाथ निघणार आहे, अशा पद्धतीने तो शानदार रस्ता होणार आहे. आज आम्हाला ह्या 10 वर्षापासून मी गेले अण्णासाहेब शिंदे यांचं गाय वासरू चिन्ह होतं त्या काळापासून मी काम करतोय. यशवंतराव गडाख पाहिले, दोन्ही गडाख पाहिले, अलग नाही लक्षात, आशिर सर पाहिले, कळमकर का बाळासाहेब विखे पाहिले, परंतु विकास काय आहे ह्यो भिंगारकरांना तर माहीतच नव्हता आणि नगरकरांना सुद्धा माहीत नव्हता. पण आज 10 वर्षापासून आमदार निधी काय आहे हे आम्हाला कळायला लागलं आणि ती खुलेआम निधी, आमदार निधी ह्या पेपरमधून साहेब जाहीर करतात, म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे. याच्या अगोदर कोणत्याही आमदारांनी खासदारांनी काय निधी येतो पब्लिककरिता, त्यांच्या उन्नतीकरिता कधीच माहीत नव्हतं, परंतु ह्या साहेबांनी हे उघड केलं आणि विकास कामाचा धडाका लावून भिंगारवासियाला त्याच्या सामावून घेऊन भिंगारवासियांचे 1 ते 7 वार्डमध्ये जे जे कामं होणार आहेत याची लिस्ट आत्ताच तुम्हाला वाचून दाखवलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही साहेबासाठी आता खूप प्रयत्न करणार आहोत, पहिले केलेले आता बी करणार आहोत आणि त्यांच्या पाठीमागच उभा राहणार आहे, एवढं बोलून.
एक मिनिट.
आज भिंगार येथे जवळजवळ 9.25 कोटी रुपयांचा विकास निधी आमच्या सर्व आपल्या लाडके आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या नेतृत्वाखाली आलेला आहे. खरं तर मला सांगायचं म्हटलं तर मी गेले 35 ते 40 वर्षापासून राजकीय क्षेत्रात काम करत आहे.
Sir थोडं मागे.
हे काम करत असताना पूर्वीची आमची काँग्रेस असेल, एक संघ असलेली, त्यावेळेस भिंगारमध्ये दादा कळमकर हे आमदार होऊन निवडून आले होते, प्राध्यापक आसिर सरांना पाडून परिवहन मंत्री होते.
अरे इकडे शबीर मागे ना थोडा.
त्यावेळेस मला पहिला मतदानाचा अधिकार होता तात्या. तेव्हा दादा कळमकरनी 5 वर्षात जे विकास कामं केले, त्याच्यानंतर 25 वर्ष विकास काय आहे हे आमच्या भिंगारकरांना अजिबात माहीत नाही. त्यानंतर शहराचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार संग्रामभैय्या जगताप हे निवडून आले. ते निवडून आल्यानंतर गेल्या 9 ते 10 वर्षात विकास गंगा किंवा काम काय आहे हे आमदार संग्रामभैय्या जगतापांनी आम्हाला दाखवून दिलेलं आहे. आमदार संग्रामभैय्या जगतापाकडे कोणी जरी माणूस गेला, कोणचं जरी काम घेऊन गेला तर कधीच ते नाही म्हणत नाही. आपण आता पाहतोय जवळजवळ 9.25 कोटींचा हा निधी आलेला आहे. हा निधी संपूर्ण भिंगारच्या अंतर्गत रस्ते असतील, मेन रस्ते असतील, सभामंडप असतील यासाठी खर्च करणार आहेत.
बोट आहे बोट आहे.
खरं तर 25 वर्षाच्या काळामध्ये आम्हाला जो कोणी सभामंडप दिसलेला नाही. त्यानंतर आमदार संग्रामभैय्या जगतापांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहतोय की पंचशील नगरमध्ये मोठं भव्य असं सभामंडप झालेलं आहे. घासगल्लीत राजवाडा येथे देखील संभाजीराव भिंगारदेव यांच्या घराजवळ मोठं सभामंडप झालेलं आहे आणि प्रास्ताविक अजून 2-3 सभामंडप देखील आहेत. त्यामध्ये वाघासर गल्लीतलं एक असेल, भिंगारमध्ये असे अनेक कामं आहेत जे आमदार संग्रामभैय्या जगतापांनी केलेले आहेत. सगळं मी सांगू इच्छितो परंतु टाईम कमी आहे. या ठिकाणी किरकोळ कामं म्हणा, बोरिंग म्हणा, पेविंग ब्लॉक म्हणा, लाईटचे कामं म्हणा, हे प्रत्येक वार्डात आदरणीय संग्रामभैयांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत. भिंगार कॅन्टोन्मेंट क्षेत्र हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येत असल्यामुळं त्यांना काहीतरी मर्यादा आहेत. या मर्यादा देखील आम्ही या ठिकाणी सांभाळून ब्रिगेडियर आमचे अध्यक्ष आहेत, कार्यकारी अधिकारी हे आमचे कॅन्टोन्मेंटचे CEO आहेत. परंतु ह्या मेंबर लोकांचे आमचे गेल्या 5 ते 7 वर्षात Ahmednagar कॅन्टोन्मेंट बोर्डाची निवडणूक होऊन पक्ष चिन्हावर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या नेतृत्वाखाली इलेक्शन झालं आणि जवळजवळ 7 पैकी 3 उमेदवार आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आले. हे करत असताना भैयांनी शिवसेनेचे 3, भाजपचा एक उमेदवार असताना देखील त्याच्यातला उमेदवार फोडून या ठिकाणी भिंगारचे राजकीय खेळी केले आणि व्हाईस प्रेसिडेंट आमच्या भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाला पक्षाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. हे करत असताना भिंगार कॅन्टोन्मेंटचे जे ब्रिगेडियरचे कामं असतील, जे MSचे कामं असतील, आम्ही भैयांच्या मागं लागून निवेदन देऊन प्रत्येक वेळेस मग ते हॉस्पिटलचं असेल, रस्त्याचं असेल, पाण्याचं असेल, संपूर्ण कामाचं असेल, आपण पाहतोय की या ठिकाणी DSP चौक ते बेलेश्वर चौकचा हा महत्त्वाचा रस्ता हा देखील आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या पाठपुराव्यामुळं आम्ही ब्रिगेडियर साहेबाचे असतील, MSचे गॅरिसन इंजिनियर असतील, त्यांच्या मागं लागून तो काम देखील भैयाच्या मार्फत आम्ही केलेला आहे. हे करत असताना मिलिटरीच्या अंतर्गत बरेचसे काम आहेत. आपण पाहता स्टेट बँक चौक ते हत्ती म्हणजे जवळजवळ किल्ल्याच्या परिसरापर्यंत हा देखील मिलिटरीच्या अंडरमधला असलेला रस्ता तो देखील आम्ही भैयाच्या माध्यमातून केलेला आहे. या ठिकाणी असं करत असताना कितीतरी कामं भैयांनी केलेले आहेत. आणि आता राहिला प्रश्न आमच्या खासदारांचा, तर खासदार कोण आहे हे आणखीन भिंगारच्या लोकांना मग आम्ही जायचं कोणाकडं? तसं आपण पाहिलं तर खासदार हा मोठा भाऊ असतो आणि आमदार हा छोटा भाऊ असतो, परंतु छोट्या भावानी सगळी भूमिका महत्त्वाची पार पाडलेली आहे. परंतु खासदार साहेबांनी भिंगारसाठी आम्हाला कुठल्याही प्रकारचं कसलाही निधी दिलेला नाही. त्यामुळं आमचा विकास खरं तर खुंटला होता, परंतु साहेबांनी तो भरून काढला आणि एवढा मोठा भरीव निधी 9.25 कोटीचा आणल्याबद्दल मी आमच्या तमाम भिंगार नागरिकांच्या वतीनं आणि आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
भिंगारमधील जे पत्रकार परिषद होऊ राहील त्याच्यात मी सर्वप्रथम आमचे नगरचे आमदार संग्रामभाई जगताप यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी भिंगारला एवढी मोठी निधी आज जाहीर केली. त्यांनी 9 करोड 15 लाख रुपये. मी बोर्डात दोनदा मेंबर असताना मी एवढी मोठी निधी कधी पाहिली नाही, कारण एवढी मोठी निधी बोर्डाने पण भिंगारवर खर्च केलेली नाही आहे. कारण एवढं मोठा निधी आणून आज भिंगारला आज जे त्यांनी जे स्वर्ग बनवला आहे त्यासाठी मी भिंगारवासी वासींतर्फून मी दोनदा मेंबर आलेले आहे, राष्ट्रवादी मेंबर तर्फून मी भैयांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.